नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. छगन भुजबळ अचानक शरद पवारांच्या भेटीला, काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या बैठकीच्या मुद्द्यावरून शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ हे सकाळी अचानक शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओक येथे दाखल झाले. छगन भुजबळ यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. छगन भुजबळ अचानक शरद पवार यांना भेटायला का आले याचे कारण अद्याप समोर आलेले नाही. त्यामुळे या भेटीबाबत अनेकांची उत्सुकता वाढली आहे. या भेटीच्या चर्चेदरम्यान अजितदादा गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उमेश पाटील म्हणाले, छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. शरद पवार हे देखील राज्याच्या देशातील मोठे नेते आहेत. त्यांना भेटण्यासाठी छगन भुजबळ यांना विचारून जाण्याची आवश्यकता नाही. राज्यात अनेकदा वेगवेगळ्या पक्षाचे नेते भेटायला जातात, ते आपण सर्वांनी पाहिलं आहे. आम्ही आता वेगळी भूमिका घेतली आहे. आम्ही भाजपसोबत जाण्याआधी, आम्ही निर्णय घेण्याआधी त्यांची संपूर्ण कल्पना शरद पवारांना होती, असं देखील उमेश पाटील यावेळी म्हणाले म्हटले आहे. कोणत्याही प्रकारची कडुता आमच्या कोणत्याही नेत्यामध्ये मनामध्ये नाही आणि कधीही नव्हती. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे दैवत आहे, याचा उल्लेख आम्ही करतो देखील आणि आम्ही त्यांना दैवत मानतो देखील. असे शरद पवारांना भेटण्यासाठी छगन भुजबळ हे गेले, त्यांचा वेगळा अर्थ घेण्याची गरज नाही. आम्ही सरकारमध्ये आहोत, ते विरोधात आहेत, तरी त्या दृष्टिकोनातून आम्ही एकमेकावर टीका करतो. आपल्या भूमिका पटवून देताना टीका टिप्पणी होत असते, याचा अर्थ एकमेकांना भेटू नये असा होत नाही. शरद पवारांना भेटण्यासाठी काही अडचण नाही, त्यातून कोणतेही वेगळे राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही, असं ही उमेश पाटील यावेळी पुढे म्हणाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.